Beed citizen live update.
येथील बसस्थानकात महिलांकडे पाहून अश्लील कृत्य करणाऱ्या नराधमाला पोलिसांनी आज ताब्यात घेतले असून या प्रकरणात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान काल दुपारी 1:30 वाजता हा प्रकार घडलाय. त्याचवेळी प्रवाशांनी पोलिसांना बोलावले होते, मात्र एकही पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी आले नाहीत. शेवटी प्रवाशांनीच त्याला चोप देऊन बाहेर काढले. बीड येथील बसस्थानकात महिला प्रवासी निवाऱ्यात बसची वाट पाहत बसलेल्या असताना त्या ठिकाणी उभ्या असलेल्या एका नराधमाने महिलांकडे पाहून अश्लील कृत्य केले. सदरील प्रकारानंतर प्रवाशांनी त्याला चांगलाच चोप दिलाय. दरम्यान या प्रकरणात व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली आहे. त्यानुसार त्यानंतर पोलिसांनी शंकर गिरवले या नावाच्या इसमाला ताब्यात घेतले असून हा कोर्टात शिपाई असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणात आज दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.